पत्रकार बांधवांचं मी मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झालात त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मनपूर्वक तुमचं स्वागत करतो आणि आपले आभारही मानतो. दोन हजार पंचवीस माजलगाव नगरपरिषद निवडणूक फॉर्म सतरा तारखेपर्यंत भरण्याची मुदत आहे आणि त्यासाठी आज जे काही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे निवडलेले आहेत आणि ज्यांना बी फॉर्म देण्यात येतील त्या उमेदवाराची यादी मी आपल्यासमोर सर्वप्रथम ठेवणार आहे. ओबीसी महिला नगराध्यक्षपद नेरोनिसा खलील पटेल अत्तार हे नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार आहेत. प्रभाग एकमधून महिलेमध्ये रेखा प्रल्हादराव सरोदे आणि सर्वसाधारणमधून मालती मधुकरराव पाठक अशा दोन्ही महिला उमेदवार आम्ही दिलेले आहे. प्रभाग क्रमांक दोनमध्ये रत्नमाला राकेश साळवे अनुसूचित जातीमधून महिला आणि सर्वसाधारण माजी म्हणजे जे आत्ता सध्याचे नगरसेवक आहेत शेख इम्रान शेख बशीर त्यांना परत आपण उमेदवारी दिलेली आहे. वॉर्ड क्रमांक तीनमध्ये नाग नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्गातून सय्यद राज सय्यद अहमद सय्यद नूर बेलदार आणि सर्वसाधारण महिलामधून पठाण नाजिया जुनेद खान यांना आपण उमेदवारी दिलेली आहे.
Nadia
प्रभाग क्रमांक पाचमधून चार चारमधून नागरी मा मागासवर्गीयाचा प्रभाग याच्यामध्ये नवनाथ सुखलाल गायकवाड आणि महिलेचा निर्णय अद्याप व्हायचा आहे, झालेला नाही, तो उद्यापर्यंत आम्ही निर्णय घेऊ. वॉर्ड क्रमांक पाचमध्ये सर्वसाधारण महिला मनीषा प्रदीप कुमार रेदासने आणि सर्वसाधारण म्हणून राहुल सुखदेव लंगडे. सहामधून लताबाई अच्युतराव लाटे, सर्वसाधारणमधून शेख मस्जिद इब्राहिम. महिला वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक सातमधून महिला वैशाली प्रशांत शेटे आणि सर्वसाधारणमधून विजय राजेभाऊ शिंदे. प्रभाग क्रमांक आठमध्ये महिलामध्ये यास्मिन रफिक तांबोळी आणि सर्वसाधारणमधून शेख तौफिक सत्तार.
प्रभाग क्रमांक नऊमधून ओबीसीमध्ये मोहसिन जलील बागवान आणि सर्वसाधारण महिलेमधून सुरेखा प्रल्हाद होके. प्रभाग क्रमांक दहामध्ये घाडगे राधिका रोहन महिलामधून आणि सर्वसाधारणमधून दिनकर भगवानराव होके. प्रभाग क्रमांक अकरा ओबीसी महिला कोमल प्रशांत वारकड आणि सर्वसाधारणमधून मतीन अहमद शेख. वॉर्ड प्रभाग क्रमांक बारामध्ये अनुसूचित जातीच्या महिला बनसोडे उषाताई महादेव आणि सर्वसाधारणमधून सय्यद रफिक अली. वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक तेरामध्ये अनुसूचित जातीतून सुदामती सुधाकर पौळ आणि सर्वसाधारण महिलामध्ये रेहान बी हरुण शेख. असे तेरा प्रभागातले पंचवीस उमेदवार आम्ही जाहीर करतो. एक एक दोन दिवसात आम्ही जाहीर करू. राहील. माजलगाव नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं पूर्वी कार्यरत असलेले नगराध्यक्ष सहाल चौस यांना अविश्वास आणून त्यांचं अध्यक्षपद आपण काढून घेतलं होतं. त्यावेळेस राष्ट्रवादीबरोबरच भारतीय जनता पक्ष असेल, मोहनराव जगताप असतील, जवळजवळ सर्वच नगरसेवकांनी, म्हणजे त्यावेळेस मला पक्षाचे जोडे बाजूला ठेवून नगरपालिकेमधला सगळा कारभार ठप्प झालेला होता आणि अनेक केसेस नगराध्यक्षाच्या विरुद्धात या ठिकाणी शासनाच्या वतीनं दाखल होत्या. अनेक मुख्याधिकारी, जवळजवळ पाच ते सहा मुख्याधिकारी, कारण या नगरपालिकेची चौकशी directorate of D M A ज्याला म्हणतो म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांनी केलेली होती, त्यांच्या पथकाने केलेली होती आणि अनेक प्रकारचे गैरव्यवहार आणि कोट्यावधी रुपयाचा घोटाळा त्यामध्ये झाला आहे असा त्याचा रिपोर्ट होता. त्याच्याप्रमाणे पोलीस केसेस झाल्या आणि कोर्टामध्ये ती प्रक्रिया अद्यापही चालू आहे.
परंतु अविश्वास ठराव झाल्यानंतर या सर्व नगरसेवकांनी सुरुवातीच्या काळामध्ये जे उपाध्यक्ष होत्या मुंडेताई त्यांच्या नेतृत्वाखाली आणि नंतर अध्यक्षाची रीतसर निवड झाल्यानंतर शेख मंजूरभाई यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी कारभार करायला सुरुवात केली. ज्यावेळेस कारभार करायला सुरुवात केली त्यावेळेस जवळजवळ पंचावन्न ते साठ कोटीचा निधी हा नगरपालिकेच्या विविध अकाउंटमध्ये पेंडिंगमध्ये होता. कामं होत नव्हती दोन वर्ष आणि त्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये आपण ही कामं या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला. आणि प्रशासकीय इमारतीचं मी उदाहरण देईल की जे बारा वर्षापासून माजलगाव नगरपरिषदेची प्रशासकीय इमारत ही अर्धवट अवस्थेत होती, ती पूर्णत्वाला नेली. अनेक ठिकाणी रस्ते आणि नालीचे कामं आपण त्या ठिकाणी केले आणि एक प्रकारे माजलगावच्या विकासाला तेव्हापासून चालना देण्याचं काम केलं. आमदार या नात्यानं या ठिकाणची पाणीपुरवठा योजना परत नव्या नव्यानं मंजूर मी करून घेतली, कारण आता शहरासाठी एकशे पंच्याहत्तर लिटर पाणी प्रत्येक माणसाला मिळालं पाहिजे अशी शासनाचीच योजना होती. त्याचा फायदा घेऊन आपण जवळजवळ शंभर कोटी रुपये नळ योजनेच्या कामासाठी आणलेत आणि ते काम चालू आहे. नगरोत्थानच्या माध्यमातूनही रस्त्यासाठी जे डी पी रोडचे रस्ते असतात त्याच्यासाठी जवळजवळ सेहेचाळीस कोटी रुपये आपण मंजूर करून घेतले, ती कामं प्रगतीपथावर आहेत. आता नुकतंच एक नागरिकांना सांडपाण्यासाठी आणि सिवेज ट्रीटमेंटसाठी भुयारी गटारा आणि ट्रीटमेंट प्लॅनचा एक प्रकल्प जवळजवळ अडीचशे कोटी रुपयाचा शासनाकडं मंजुरीसाठी पाठवलेला आहे. त्यालाही लवकरच मंजुरी मिळेल. जे जे म्हणून काही सभागृहाच्या मागण्या होत्या मोठ्या प्रमाणात, बुद्धविहाराच्या मागण्या होत्या, त्याही आपण या शहरामध्ये राबवण्याचं काम पूर्ण केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं या शहराच्या मा नागरिकांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत किंवा मूलभूत गरजा आहेत त्या भागवण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण मागच्या नगरपरिषदेचं कार्यरत असताना नगरपरिषदेच्या काळात आणि नंतर तीन वर्ष प्रशासनाच्या काळात आपण कुठेही विकासाच्या कामामध्ये खंड पडू दिलेला नाही.
दरवर्षी जवळजवळ नऊ कोटी रुपयाचा निधी हा डी पी डी सीच्या माध्यमातून आपल्या नगरपरिषदेला मिळतो. तीही कामं मागच्या तीन वर्षाच्या काळात या नगर परिषदेमध्ये झालेली आहेत. यावर्षी मंजूर झालेली कामं भविष्यकाळात होतील, कारण त्याला दोन वर्षाची मुदत असते, त्यामुळं तेही कामं निश्चितच होतील. अशा पद्धतीनं एक विकासाचा एजेंडा घेऊन झालेली कामं, केलेली कामं, त्याचप्रमाणे नदीघाटचा एक वीस कोटी रुपयाचा प्रकल्प आहे, नदी घाट आणि तिथं रस्ता आणि बगीचा, अशा पद्धतीनं ते कामही प्रगतीपथावर आहे. अशा पद्धतीनं अनेक विकासाची कामं ही मागच्या सात वर्षाच्या काळामध्ये, आठ वर्षाच्या काळामध्ये या नगरपालिकेमध्ये झालेली आहेत, ती सगळ्यांच्या समोर आहेत. आणि त्याच पद्धतीनं भविष्यकाळात माजलगाव शहराचा सर्वांगीण विकास करायचा, त्या बाबतीत एक जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत जनतेसाठी आणि कुठली कामं पाच वर्षात आमची सत्ता आल्यानंतर आम्ही करणार याचं स्पष्ट चित्र आम्ही जनतेच्या समोर ठेवणार आहोत. आणि मला या ठिकाणी खात्री आहे, विश्वास आहे की माजलगावची सुजाण जनता यावेळेस निश्चितपणानं राष्ट्रवादीला एकतर्फी कौल देईल आणि राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका देईल, असा सार्थ विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझं निवेदन संपवतो. आता जर काही प्रश्न असतील तर स्वागत आहे त्याचं.
दादा, आपण जे आहे नगरसेवक निवडलेत आपण दादा, म्हणजे एकंदरीत उमेदवार निवडले, काही गुंड प्रवृत्तीचे आहे, काही बोगस कामे करणार आहेत.
युती संदर्भात विचार.
वार्ड क्रमांक दोन इम्रान नाईक, आपले सॉरी नाईक म्हटले, इम्रान जैद शेख, त्यांच्यावर अठराशे तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे. एका मातंग समाजाच्या मुलाला त्यांनी अक्षरशः आमच्या मुस्लिम समाजाच्या मुलाला का बोलतो म्हणून डोळा काढून तीनशे सत्तावीस गुन्हा दाखल आहे. परत त्यांनी वाडामध्ये पूर्ण बोगस कामे केली, तशी आता तक्रार आम्ही करून दिली आहे. मी त्या वाडातला आहे की टोटलपणे आम्हाला वाटत नाही की म्हणजे आता ताब्यात तुमचे येणार आहे, तुमचं काम चांगलं त्याबद्दल काही नाही. गेल्या पंधरा वर्षापासून
नाही आबा, आता नगरसेवक निवडताना जे काही ज्या नगरसेवकांनी सहाल चाऊसला पाय उतार करण्यासाठी आम्हाला मदत केली होती, त्याच वेळेस त्यांनी आश्वासन घेतलं होतं की आम्हाला पुढच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही तिकीट दिलं पाहिजे, आणि त्यावेळेस ते आश्वासन द्यावं लागलं होतं. त्यामुळं ठीक आहे, काही एक दोन उमेदवाराच्या बाबतीत नाही नाही गुण गुंट बरोबर आहे, ते बोगस काम कुठं झालं असेल तिच्या तक्रारी तुम्ही जर केल्या असतील तर त्याच्यात करेक्ट करेक्टिव्ह ॲक्शन आपण घेऊ, त्याच्याबद्दल काही हे नाही.
गुंड प्रवृत्ती आहे तर बोगस काम करणार आहे. केलं केलं तक्रार तुमच्याकडून केला आहे.
परंतु सर्वसाधारणपणे सगळेच उमेदवार हे चांग चांगले देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाही, बाकीचे उमेदवार म्हणजे आहे चांगले, पण जे आहेत ते सांगा तुम्ही नावासकट सांगितलं तुम्हाला क्रमांक दोनला.
ठीक आहे ना, मग एखादा असू शकतं ना, एखादा अपवाद असतोच नेहमी, राय नियमाला अपवाद असतो तसा एक अपवाद असेल कदाचित.
दादा, चाऊस चाऊस ज्यावेळेस पाय उतार झाले नगरपालिकेचे, त्यानंतर.
नंतर आपण शेख मंजूर यांना घेऊन नगरपालिकेमध्ये सत्ता प्रस्थापित केली.
नाही, सुरुवातीच्या काळात आपण उपाध्यक्ष असताना मुंडेताईच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि नंतर जेव्हा रितसर नगराध्यक्षपदाची निवडून निवडून झाली त्याच्यानंतर शेख मंजूर.
शेख मंजूर ज्यावेळेस अध्यक्ष झाले होते त्यावेळेस तुम्ही घोषणा केली होती की नगरपालिकेचा कारभार हा पूर्णपणे पारदर्शक होईल. त्यानंतर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार नगरपालिकेमध्ये झाला आणि त्याची राज्यस्तरीय चौकशी ही स्थापित करण्यात आली.
अजिबात नाही, हे सगळं नाही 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 असा काही प्रकार नाही आहे.
याबाबत आपलं म्हणणं काय?
नगरपालिकेमध्ये जी काही कामं झालेली आहेत ती खुल्या पद्धतीनं, टेंडर पद्धतीनं, जे सरकारचा नियम आहे आणि बिलं देताना थर्ड पार्टीचं ऑडिट कंपल्सरी असल्याशिवाय एक रुपयाचंही बिल आम्ही काढलेलं नाही, ते आम्ही पा पाळलेलं आहे ते बंधन. आणि राज्यस्तरीय वगैरे कुठलीही चौकशी माझ्या तरी माहितीत सध्या प्रलंबित नाही.
पाच सदस्यीय प्रलंबित आहे.
नाही
पाच सदस्यीय समिती जी राज्य शासनाने तयार केली होती,
नाही माझ्या तर माझ्या तर माहितीत तसं काही नाही आहे. पूर्वीच्या काळात ते झालेलं होतं.
नाही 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 त्यानंतरची भोसलेंच्या काळात.
नाही, अजिबात नाही. नाही नाही अशा काय अशी काही अशी काही चौकशी समिती नेमलेलं मला तरी माहीत नाही.
दादा, थर्ड पार्टी ऑडिटमध्ये सध्या डबल डबल कामं झालेले, म्हणजे कामं झाले नाही त्या ठिकाणी, म्हणजे कामं झालेले नाही.
नाही नाही बा काहीतरी गैरसमज असतो.
थर्ड पार्ट नाही, थर्ड पार्टी नाही,
थर्ड पार्टी ऑडिट हे इंजिनिअरिंग कॉलेज किंवा पॉलिटेक्निक गव्हर्मेंट कॉलेज यांचं केलेलं आहे.
पॉलिटेक्निक कॉलेज बीडने केलेले आहेत ऑडिट.
आणि आता तुम्ही थर्ड पार्टी ऑडिट ऑडिटवर विश्वास ठेवणार नाही तर मग कोणाकडनं करून घ्यायचं, हा प्रश्न आहे ना.
नाही नाही थर्ड पार्टी ऑडिट
जसं रितसर एखादं बिल देण्यापूर्वी थर्ड पार्टीचा ऑडिट रिपोर्ट क्वालिटीच्या बाबतीत, क्वांटिटीच्या बाबतीत घेतला जातो, तेवढंच एक माध्यम आहे आपल्याला चेक ठेवण्याचं.
नाही दादा, कामाबद्दल नाही, कामाची क्वालिटी कशी असेल, परंतु त्या ठिकाणी कामच झालं नाही, तेच काम दुसऱ्या कामात तेच काम दाखवले,
हे पहा, काही ठिकाणी काही ठिकाणी रस्ता खराब झाल्यानंतर पृष्ठभाग जो असतो फक्त दोन ते तीन इंचाचा पृष्ठभाग, ते सुद्धा रितसर काम आपल्याला घेता येतं.
अशा घटना आहे दादा.
म्हणजे पूर्वी सिमेंट रस्ता झाला आहे पण आत्ता थोडासा नादुरुस्त झाला आहे किंवा खड्डे पडले, त्या ठिकाणी एक तीन इंचाच्या लेअरची सुद्धा काही कामं झालेली आहेत. त्याच्यामुळं ते काही बोगस आहेत असं नाही, ती कामं नव्याने झाली, त्याचं थर्ड पार्टी ऑडिट झालं आहे, त्यामुळं म्हणजे शंका घ्यायचं काही कारण नाही.
नाही, शंका नाही, ते इथं नालीच नाही, तिकडची नाली केली, हीच नाली टाकली
आता असं इथं तिथं असं काही त्याचं उत्तर मला
ठीक आहे दादा, आता
नाही आहे दादा, मी सांगतो तुम्हाला
देता येणार नाही. ऐका ना, ज्या
असे तर भरपूर प्रकरण आहेत दादा.
आहे.
असे प्रकरणं असतील तर त्याची रितसर त्याची तक्रार व्हायला पाहिजे होती, परंतु मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतोय की एक रुपयाचंही बिल नगरपालिकेमध्ये थर्ड पार्टी ऑडिटशिवाय झालेलं नाही.
दादा, आता प्रश्न एक होता असा प्रश्न अध्यक्षपदाचे उमेदवार आणि जे आतापर्यंत राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष राहिले त्यांच्यासाठी की त्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की त्यांचं नगरपालिकेत आतापर्यंतचं योगदान काय आहे.
हां जी, नगरपालिकेचं योगदान नसतं, पक्षात योगदान असतं. जे जेव्हा आपण उमेदवारी देतो तेव्हा त्या संस्थेतलं योगदान आपण बघत नाही. तो पक्षाचं अध्यक्ष म्हणून त्यांनी यशस्वीरित्या काम केलेलं आहे आणि आता त्यांना पक्षाच्या माध्यमातून हे नेतृत्व करण्याची संधी आहे.
संस्थेचं म्हणत पक्षाच्या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी नगरपालिकेसाठी काय केलं आतापर्यंत?
त्यांनी त्यांनी काय काम केलं नगरपालिकेत तर काहीच केलं नाही, कारण ते नव्हतेच तिथं. तर आता त्यांना संधी देतोय.
नागरी समस्यांच्या बाबतीत किंवा कशाच्या बाबतीत पक्षाच्या माध्यमातून त्यांनी काय केले नगर परिषदेसाठी हे विचारायचं
नाही, तो प्रश्न त्यांना विचारा, ते उत्तर देऊ शकतील, ते उत्तर देऊ शकतील.
आहे. त्यांनाच विचारतोय मी, त्यांनाच विचारतोय.
परंतु ते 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 कुठेही नगरपालिकेत नसताना नाही, फार पूर्वी राहिलेले.
हा प्रश्न मी त्यांनाच विचारलाय दादा. नाही, ते नगरसेवक राहिले या अगोदर.
तो काळ फार पंधरा वीस वर्षापूर्वीचा होता. ते माझ्याच पक्षाच्या वतीने नगरसेवक होते त्यावेळेस मी भाजपमध्ये होतो, ते भाजपचे नगरसेवक होते त्यावेळेस. परंतु निश्चितपणानं नगरपालिकेमध्ये काम करण्याचा त्यांचा अनुभव आहे आणि पक्षातलं त्यांचं काम बघूनच आम्ही ही उमेदवारी निश्चित केलेली.
प्रश्न अनुसरित राहतो
दादा, माजलगावच्या नागरिकांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला बाजार तळाचा म्हणजे जो प्रश्न आहे बाजाराच्या जागेचा, तो मागच्या वीस वर्षापासून अद्यापही तो निकाली लागलेला नाही. मला वाटतं मंजूरच्या काळामध्ये आपण वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून एक कोटी रुपयाचा निधी पण मंजूर केलेला होता बाजार तळाच्या काही हे करण्यासाठी. त्या निधीचाही म्हणजे विनियोग कुठं झाला,
ज्या सांगतो, उत्तर देतो ना, मला उत्तर देऊ द्या ना. ज्या ठिकाणी बाजाराची जागा दाखवलेली आहे त्या जागेवर संपूर्ण नागरीकरण झालेलं आहे. त्याच्यामुळं ती घरं दारं पाडून त्या ठिकाणी बाजार बसवायचं शक्य नाही. इतर जागा शासनाच्या वतीनं बाजारासाठी उपलब्ध करून द्यावी असा प्रस्ताव आहे. त्याचा पाठपुरावा करून भविष्यकाळात त्या ठिकाणी दोन एकरवरती बाजारतळ करण्याचं आमचं या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये ते एक आश्वासन असेल.
कुठल्या जागेचा प्रस्ताव दिलेला आहे?
दादा, आपली एक मागणी होती की माजलगाव
आपली बायपा बायपासला दोन एकर जागा आहे शासनाची, खजानीसाठी घेतलेली रिझर्व आहे, त्याच्यावर खजानीचं काही काम नाही, खड्डा नाही. गोविंद बजाजच्या शेजारी लागून दोन एकरची जागा आहे, त्या ठिकाणी बाजारतळाची बाजार विकसित होऊ शकतो. एकेकाने विचारा प्लीज, शांततेने, मला भरपूर वेळ आहे तुमच्या सगळ्या.
माजलगाव शहरातील शंभर फुटाच्या रस्त्याचं काय झालं दादा?
हां,
शंभर फुटाचा जे रुंदीचा रस्ता होणार होता, माजलगाव शहरातून जे शंभर फूट रुंदीचा रस्ता होणार होता,
कशाचं? त्याच्या बाबतीमध्ये आत्ताच नॅशनल हायवेच्या विभागामार्फत जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाचा नाल्याचा प्रस्ताव हा शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. त्याच्या माध्यमातून नाल एकदा नालीचं काम झाल्यानंतर शंभर फूट रुंदीचा तो रस्ता होईल. नाल्याचं काम त्यावेळेस झालेलं नव्हतं आणि ते माझ्या काळात नव्हतं झालं तो रस्ता.
आपलीच मागणी होती दादा.
माझी माझी मागणी आहे, बरोबर आहे ना, मी त्याचा पाठपुरावाही केलेला आहे. त्याला जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाचा निधी लागणार आहे आणि मग ते सगळं पाणी आता जे आपण वॉटर ट्रीटमेंट प्लांट करतोय सिवेज ट्रीटमेंट प्लांट, त्याच्यामध्ये त्याचं प्रोसेसिंग होऊन नदीला सोडलं जाईल ते. त्याच्यासाठी नव्यानं प्रस्ताव केलेला आहे. म्हणजे बायपासचा रोड आणि शहरातला जुना रस्ता या दोन्हीकडं नाल्याचा एस्टिमेट केलेलं आहे, ते सादर झालेलं आहे, त्याला मान्यता मिळेल मार्चपूर्वी.
हे दादा
माजलगाव शहरामध्ये आपण ज्या स्ट्रीट लाईट लावलेल्या आहेत गेल्या सात आठ महिन्यांपासून बंद आहे, हे चालू करण्यासाठी आपण काय प्रयत्न केलेत का आमदार या नात्यानं?
नाही, मला आजच कळते ते बंद आहेत ते, आता मी लक्ष देईन त्याच्यात.
दादा
युती संदर्भात
आणि दुसरा प्रश्न, ज्या की
युती संदर्भात युती
आ
नगरपालिकेमध्ये
युती संदर्भात एक प्रश्न होता.
संदर्भात काही विचार झाला नाही का?
घंटा गाड्या
युती संदर्भात काही विचार झाला नाही का?
किंवा जे
एक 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 एक
नगरपालिकेमध्ये ज्या घंटा गाड्या खरेदी केलेल्या आहेत परंतु दुरुस्ती अभावी धुळखात पडलेल्या आहेत, त्या आपण दुरुस्त करणार का आमदार या नात्यानं?
आमदाराचं काम नाही ते दुरुस्त करायचं.
का ते प्रशासनाला तुम्ही सांगाल का?
तुम्ही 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 गल्लत करताय माझ्या कामात आणि नगरपालिकेच्या कामात, ते प्रशासकाचं काम आहे. मी निश्चितपणानं त्याची माहिती घेईल आणि त्यांना योग्य त्या सूचना देईल.
युती संदर्भात आपले
नाही, युती काही होऊ शकलेली नाही. युती वरिष्ठ पातळीवर व्हावं असं ठरलं होतं. अजितदादा आणि पंकजाताई आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय एकनाथजी शिंदे यांची चर्चा होऊन ते ठरणार होती, परंतु काही बीड जिल्ह्यात कुठंच युती दिसत नाही सध्या तरी. आणि आता वेळ थोडा राहिला आहे म्हणून आपण प्रत्येक पक्ष आपला स्वबळावरती या ठिकाणी लढेल असं दिसतंय.
दादा, नाट्यगृहाची जागा उपलब्ध आहे, तुमच्या हाताने उद्घाटन झाले, परंतु अद्याप झालं नाही, काय कारण आहे?
त्या कामाला सुरुवात झालेली नाही, त्या कॉन्ट्रॅक्टरला टेंडर अवॉर्ड झालेलं आहे, परंतु कामाला सुरुवात होऊ शकली नाही पावसामुळं. आता पावसाळ्यानंतर ते कामाला सुरुवात होईल.
दादा अडीच वर्ष झाले हे उद्घाटन
नाही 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 दु दु दुसरं गल्लत करताय ते. आपण पहिलं माझ्या हाताने उद्घाटन केलं होतं ते सिद्धेश्वरच्या त्या जागेमध्ये केलं
जागेमध्ये. सिद्धेश्वरची जागा नाही ती ॲक्च्युअली, ती नगरपालिकेची जागा
होतं, नगरपालिकेची जागा, ते सिद्धेश्वर हायस्कूलच्या कंपाऊंडमध्ये कंपाऊंड ठीक आहे ना, त्याचं टेंडर झालेलं आहे.
शाळेच्याच बाजूला, कॉलेजच्या बाजूला.
आता सहा कोटी रुपयाचं नाट्यगृहाचं टेंडर झालेलं आहे आणि ते आता पावसामुळं ते काम सुरू श होऊ शकलं नव्हतं. शादीखान्याचंही काम प्रगतीपथावर आहे. अशा विविध कामं प्रगतीपथावर आहे.
नाट्यगृहाच्या बाबतीत चर्चा अशी आहे बाहेर दादा की बाबा नाट्यगृह ज्यांनी प्रस्तावित केलं होतं किंवा त्याच्यासाठी पैसा उपलब्ध झाल्याच्या नंतर त्याचं श्रेय घेण्यासाठी म्हणून काहीतरी हे झाली आणि त्याच्यातून ते नाट्यगृहाचं बांधकाम पेंडिंग पडलं.
नाही, तसं काही नाही, वर्क ऑर्डर इश्यू झालेली आहे. फक्त पावसाळ्यात ते काम आपल्यालाही माहिती आहे, आठ दिवसापर्यंत पाऊस होता, त्यामुळं ते काम सुरू होऊ शकलं नाही. आता सुरू होईल ना, पावसाळा संपलेला आहे, त्याला सुरू व्हायला काही म्हणजे ह्याची अडचण नाही. म्हणजे कशाची हां आचारसंहितेची काय अडचण नाही, पूर्वी झालेलं आहे, ती वर्क ऑर्डर झालेली आहे, त्याचं काम आपण सुरू करू. उद्घाटन होणार नाही परत आता, पण काम कामाला मात्र सुरुवात होईल.
मंजत रोडचा एक रस्त्याचं काम सहा महिने.
बंद आहे, त्याच्यामुळे थोडं ट्राम पंधराच गाडी बंद आहे तिकडे जाण्यावर.
थोडासा निधी ते कामही लवकर सुरू होईल, कारण की दुसरा टप्पा जो मिळायला पाहिजे होता अनुदानाचा तो शासनाकडनं अद्याप प्रलंबित आहे. पहिला जो काही मिळाला होता टप्पा त्याच्यातली कामं पूर्ण झालेली आहेत, नालीची आणि रस्त्याची कामं. आता दुसरा टप्पा आजच काही निधी आले आहे त्याचा एक दोन दिवसापूर्वी, तेव्हा कॉन्ट्रॅक्टरला बोलून आणि सी ओना सांगून ती कामं आपण सुरू करतो परत.
त्याच्या खांद्यामुळे ते बस बंद झाली त्या गावची, वर्ष झाला पंधराची खोदकाम केलं.
हो, ते घ्यायला सांगितलं आहे प्राधान्याने. आता जे काही दोन कोटी अडीच कोटी रुपयाचा निधी झाला आहे त्याच्यात तो रस्ता करून घ्या असं सूचना दिलेली आहे.
आमदार साहेब, अं, त्या पंचायत समितीकडे जाणाऱ्या रस्त्याकडे स्वच्छता नाही थोडं तिथं जे घाण साखर कोर्ट आहे का, कोर्टाच्या क्वार्टर
स्वच्छतेचं कॉन्ट्रॅक्टर कोण आहे ते तुम्हाला माहीत नाही का? अशी परिस्थिती आहे. मला मान्य आहे काही समस्या आहेत, मी काय म्हणत नाही की पूर्ण शंभर टक्के व्यवस्थित चालू आहे, कारण या माजलगावमध्ये अशी पद्धत आहे की कॉन्ट्रॅक्ट एकाला काम करणारा दुसराच, तर तिथं कोणाचे ट्रॅक्टर चालतात ते बघा, म्हणजे लक्षात येईल तुमचं.
भरपूर.
कॉन्ट्रॅक्टरचा सब कॉन्ट्रॅक्टर आणि त्याचा एजंट आणि त्याचा काय अजून काय असलं, हो ना, ते काय ते अशी पद्धत आहे इथं माजलगावमध्ये.
थर्ड कॉन्ट्रॅक्ट
मूळ कॉन्ट्रॅक्टर कोण आहे तर त्याचा चेहराच बघायला मिळत नाही. हा पोट मुकादम मुकादम अजून त्याच्या खालचा मुकादम चालू आहे.
कोणत्याच कामाचा नाही नाही दादा, मालगावतल्या कोणत्याच कामाचा केलेला कॉन्ट्रॅक्टर मिळत नाही. सगळे नगरसेवकच काम करते ओरिजिनल.
सगळे नगरसेवकच काम करतो, कॉन्ट्रॅक्टर भेटत नाही.
कॉन्ट्रॅक्टर कोणता माहितीच नाही, कोणत्याच कामाचा नाही भेटत.
तुम तुमच्यापासून माहिती लपवली जाते मला.
नाही, शोध घेतो ना आम्ही दादा, शोध घेतो पण हे हे समोर येतं, नगरसेवकच समोर येतो.
मग आम्हाला नाही नाही शोध घ्यायला गेलं की नगरसेवकच समोर येतात आमच्या.
नगरसेवक चांगलं काम करून घेतात उभा राहून,
पण ते तुम्हाला तिथपर्यंत जाऊन देत नाहीये, कारण की ते स्वतः करतात की आम्ही करू नये.
ते स्वतः इतके कार्यतत्पर नगरसेवक आहेत की ते स्वतः उभं राहून काम करतात.
चालतं, बाणा आभार, बाणा आभार.
माणूस
प्रश्नाचं उत्तर दिलं नाही पण
कुठलं
चला जाऊ द्या, घ्या बांधू द्या.
शहर अध्यक्षांनी.
नाही, शहराध्यक्षपदाचं एक चांगला उमेदवार व्यापारी
झालं
बरं दादा, बाजार जागे
माणूस आम्ही दिलेला आहे.
बोलले ते आता.
आम्हाला बोलू द्या
त्यांचं काही पोट नगर परिषदेवर अवलंबून नाही. नगरपालिकेमध्ये ते दिल्यानंतर गेल्यानंतर आणि सर्व नगरसेवकाच्या मदतीनं त्या ठिकाणी चांगला कारभार आम्ही करू, एवढंच मला आश्वासन द्यायचं.
दादा. बाजार जागेबद्दल काय
मी सांगितलं ना तुम्हाला, आत्ताच सांगितलं.
कोणती कोणती नाही, कोणती जागा
बायपासला दोन एकर जागा आम्ही शोधली आहे, बायपासला खदानीची खदानीची जागा, ती शासनाकडनं नगरपालिकेत
खदानीची ती गोविंद गोविंद बाजाच्या वेळेस.
नाही नाही ती जागा अजून ती जागा वर झाली नाही ती जागा, कारण त्याचा जी नकाशा आहे ती जी जागा मोजली नकाशा रद्द झाला, जे त्यांनी मोजून दिली का दगड खाते जागा, ती जागा निश्चित नाही त्या जागेची.
नाही आहे निश्चित.
नाही जागा जागा निश्चित नाही.
मोजणी मोजणी नकाशा आहे, ती जागा शासनाच्या ताब्यात आहे एवढं मी सांगतो.
मोजणी नकाशा रद्द झाला, नुसते काय ह्याच्या रद्द झालं
तर नाही, तहसीलच्या ताब्यात आहे ती, मोकळी जागा आहे, डोळ्याला दिसते ती जागा, डोळ्याला दिसते ना जागा ती.
नाही. नाही, जी जागा घेतली का ती रद्द झाला नकाशा, चुकीच्या पद्धतीनं मोजणी केलेली आहे, ते रद्द झाला ते.
नाही, मला काही माहीत तुम्ही नाही, रद्द नाही वगैरे काही नाही झालेला.
आणि शासनाची जागा म्हणजे नगरपालिका
आता तुम्ही म्हणता रद्द झाला, मी म्हणतो रद्द झालेली नाही, ती जागा आहे, प्रत्यक्षात डोळ्यांनी दिसते ती जागा.
मी म्हणतो ना ती जागा आहे, ती निश्चित ती जागा आहे,
आता त्याचे कागदपत्र द्या, दाखवा मला रद्द झालेलं.
रद्द झालेले.
निश्चित जागा कोणती ती नाही ना लगेच लगेच
अहो ते मोजणीचं काम आहे ते.
दादा, शहराचा पुढील पाच वर्षाचा विकास आराखडा काय आहे नेमका?
अहो तो आम्ही आमच्या जाहीरनाम्यातून देऊ, जाहीरनाम्यातून देऊ. सांगितलं मी, उल्लेख केला, पाणी पुरवठ्याचं काम पूर्ण करणं, एकशे पंच्याहत्तर मानसी पाणी पुरवठा जनतेपर्यंत पोहोचवणं, सांडपाण्याची आणि सिवेजची व्यवस्था करणं, त्याला ट्रीटमेंट प्लॅन करून ते पाणी नदीत सोडणं, हे दोन मेजर प्रकल्प आहेत. आणि रस्त्या नाल्याची कामं तर कायमस्वरूपी चालूच राहणार आहे, ते काय न संपणारी काम आहे. काय दिनकर,
दादा, दादा, देता येऊ नाही राहिलं.
कार्यकर्ते
जरा कार्यकर्त्यांना विनंती आहे, ही पत्रकार परिषद आहे, आपण बाजूच्या हॉलमध्ये थांबण्याची व्यवस्था केलेली आहे.
बाजूच्या हॉलमध्ये
हा, आज पत्रकारांनी गर्दी केलेली आहे आणि कार्यकर्ते घुसले, कार्यकर्ते आणि नेते मंडळी जास्त झालेली आहे. अहो बसा ना, हो साहेब बसा ना, अहो ते बघू ना आपण नंतर, निवांत बघण्याची गोष्ट आहे ती.
आता तुम्हाला नकाशा दाखवायचा आहे.
रद्द झाली.
काय रद्द झाली
नाही नाही आभार मानतो तुम्ही.
याची जागा घेतलेली आहे का दादांनी जी जागा जी घेतलेली आहे ती चुकीच्या पद्धतीने घेतली, टेंडरमध्ये ती रद्द झालेली आहे.
म्हणजे आपल्याला पुढील गप्पा मारता
ते बघतो मी, चौकशी करतो. पण जागा आहे तिथं शिल्लक, त्याच्यावरती लेआउट मंजूर नाही आहे.
यावर मंजूर दिले.
हा चला आभार माना पटेल साहेब, नाही लाटे साहेब.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या पत्रकार परिषदेला माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब, आमचे जयसिंगभाई सोळंके, आमचे नगराध्यक्ष उमेदवार हरीजी पटेल, तालुक्याचे अध्यक्ष आणि सर्व पत्रकार बंधूंनो, आज या पत्रकार परिषदला आपण हजर राहिलात. आम्ही यापूर्वी आमच्या पक्षाने खूप चांगलं काम केलेलं आहे. ये माना कि ये जमीन को गुलजार कर न सके हम, काटे तो कम कर कम कर गए जिसे गुजर गए हम.
वा वा.
आम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे, काही चुकाही झाल्या, परंतु भविष्यामध्ये येत्या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चित बहुमताने निवडून येऊ आणि पुन्हा आमच्या सत्ता आदरणीय प्रकाश दादाकडे येईल. आणि या पत्रकार परिषदेला आपण आलात, तुमचे आभार मानून दोन शब्द संपवतो. जय हिंद.
चहा पाणी नाश्ता.
चहा पाणी नाश्ता.